नमस्कार, मी सुजित. आपण पाहत आहात आपला आवाज. अष्टविनायकापैकी एक असणारे श्री क्षेत्र ओझर येथे श्री विघ्नहराच्या दर्शनासाठी भक्त मोठ्या संख्येने येत असतात. या येणाऱ्या भक्तांसाठी व पर्यटकांसाठी श्री विघ्नहर गणपती देवस्थान यांच्या वतीने अल्प दरात भोजनाची उत्तम सोय करण्यात येत असते. देवाच्या दर्शनाबरोबरच महाप्रसादाचा लाभ होत असल्याने भक्त देवस्थानच्या या उपक्रमाबद्दल त्यांना धन्यवाद देत आहेत. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी दर्शनासाठी आलेल्या या भक्तांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
अष्टविनायकापैकी ओझर हे एक महत्त्वाचं देवस्थान. दररोज इथं हजारो भाविक येतात. येणाऱ्या भाविकांना कमी दरामध्ये जेवण देण्याचं काम देवस्थान ट्रस्ट करत आहे. अतिशय खर्चिक हे काम असलं तरी देवस्थान सामाजिक भान ओळखून येणाऱ्या भाविकांना अल्प दरामध्ये जेवण देत आहे. अगदी पंचवीस रुपयामध्ये पोटभर जेवण मिळतंय. माझ्यासोबत काही भक्त आहेत, कशा पद्धतीने त्यांना जेवण मिळतंय, या जेवणाची टेस्ट कशी आहे, आपण त्यांना विचारूयात. दादा, आपण कुठून आलात?
माझं गाव मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी सात ते आठ वेळा इथे या ओझरच्या इथे एक अतिशय प्राचीन असे गणेश मंदिर मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आम्ही मित्रपरिवार, माझा परिवार, आम्ही ते प्रसाद घेतला. अतिशय अल्प दरामध्ये म्हणजे फक्त पंचवीस रुपयामध्येच आम्हाला इथं पोट भरून जेवण मिळालं. आणि त्या ट्रस्टचे जे सेवक आहेत आहेत त्या सेवकांसुद्धा कधी उद्धट भाषाने, कधी आरवाई भाषाने आणि पोट भरून दादा काय हवं, ताई काय हवं, अशा प्रकारची प्रत्येक गणेश भक्तांनी सेवा करून ते प्रत्येकाला जेवण पोट भरून देतात.
पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला ह्या ताटामध्ये काय काय पदार्थ मिळाले, काय सांगाल?
पंचवीस रुपयामध्ये वरण भात, दोन पुऱ्या, उसळची भाजी, शिरा आणि श खोबऱ्याची चटणी होती. पण त्यानंतरसुद्धा त्यांचे ज्या ट्रस्टचे भक्त आहेत ते सुद्धा परत येऊन ते प्रत्येकानं विचारतात, दादा तुम्हाला काय हवं, भात हवा आहे का, वरण हवं आहे का, भाजी हवं आहे का, शिरा हवा आहे का? प्रत्येकानं विचारून ते पोट भरून जेवण जेवण घालण्याचा प्रयत्न करतात.
तुम्ही इतर ठिकाणी दर्शनाला नेहमी जाता, तिकडचा आणि इकडचा फरक काय जाणवतो, काय सांगाल?
मी बऱ्याच महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मी प्रसादाचा अनुभव घेतला. एक शेगाव संस्थान, नाणीचं नरेंद्र महाराजांचं संस्थान आणि दुसरं ओझरचं गणेश संस्थान, हे बघितलं तर मला असं वाटलं की खरोखरच चांगली सेवा ओझरला पण मिळते.
या ठिकाणचं तुम्ही जेवण खाल्लेलं आहे, अतिशय चविष्ट आहे. तुम्ही इतर भक्तांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
नाही, खरोखर इथल्या भक्तांनी पण त्याचा अतिशय आनंदाने लाभ घ्यावा. बाहेर वस्तू घेण्यापेक्षा इथे पंचवीस रुपये देऊन त्यांनी इथल्या संस्थांना मदत करावी आणि इथला भोजनाचा आनंद घ्यावा असं मला तरी वाटतं.
निश्चितच येथील जेवण अतिशय चविष्ट आहे. आपण इतरही भक्तांकडून जाणून घेणार आहोत त्यांनाही हे जेवण कसं चविष्ट वाटतंय. ताई, आपण काय सांगाल?
नाही, जेवण खूप छान आहे. प्रसाद पण आम्हाला पोट भरून भेटला.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही नाशिकचे आहेत.
पंचवीस रुपयाला मिसळपाव सुद्धा मिळत नाही, या ठिकाणी तुम्हाला पोटभर जेवण मिळतंय, काय सांगाल?
नाही, आम्हाला खूप म्हणजे आनंद वाटला प्रसाद घेताना पण, आणि कोणत्याच गोष्टीचा आम्हाला काही म्हणजे माग आहे का काय बुवा असं असं काहीच वाटलं नाही.
तुम्ही इतर भक्तांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
इतर भक्तांना आम्ही तेच सांगू तर खूप जा बुवा तिथं घ्या, पंचवीस रुपये तुम्हाला पोटभर जेवण भेटेल. इतर हॉटेलमध्ये अजून कसं आहे काय, हा देवाचा पण प्रसाद आहे आणि पोटभर जेवण पण आहे.
तुम्ही गणरायाकडे काय मागणी कराल?
गणरायाकडे हेच मागणी करणे, तुझ्या जे भक्त येतील त्यांना सर्वांना चांगली सद्बुद्धी दे आणि सर्वांचं म्हणजे विघ्न विघ्न हरता जे बुवा ते सर्वच विघ्न दूरच करता. त्याच्यामुळे काही
निश्चितच विघ्नहर्ता तुमचं सगळं दुःख दूर करील. या ठिकाणी तुम्हाला जे पंचवीस रुपयात ताट मिळाले त्याच्यामध्ये काय काय पदार्थ मिळाले?
सर्व जे आपल्याला पौष्टिक खायला लागणारे बुवा असं डाळ भात, उसळची भाजी, पर खोबऱ्याची चटणी, पुऱ्या, शिरा आहे, महाप्रसाद म्हणून शिरा आहे बुवा असं गोड.
तुम्ही ओझरच्या परिसरामध्ये आलेला आहात, हा परिसर तुम्हाला कसा वाटतोय, काय सांगाल?
परिसर एकदम चांगला वाटला आम्ही.
या स्वयंपाकगृहामध्ये जे काही कर्मचारी आहेत, जो स्टाफ आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्हाला सेवा कशी मिळते?
नाही, सेवा एकदम चांगली भेटली आम्हाला, म्हणजे त्यांनी उठूही दिलं नाही परत काही नाही, आम्हाला जागेवरच आणून दिलं. कोणत्या गोष्टीचं म्हणजे असं काहीच म्हणजे हे म्हटले नाही ते तुम्हाला हे पाहिजे का एवढंच घ्या तेवढंच घ्या असं काहीच म्हटले नाही.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
येथील परिसर अतिसुंदर आहे, अति समाधान वाटलं, दर्शनही व्यवस्थित झालं. आम्हाला महाप्रसाद घ्यायचा नव्हता, परंतु घ्यावा मी सगळ्यांना विनंती केली, कारण देवाजवळ आल्यानंतर देवाचा प्रसाद घेतला पाहिजे. परंतु आम्हाला आल्यानंतर भाषेमध्ये सहनशीलता मिळाली नाही. ती भाषेत सहनशीलता मिळाली पाहिजे का माऊली, आई, माता, तुम्ही व्यवस्थित बसा, इकडनं या तिकडनं या. आणि आम्ही खेड्यातले आहोत, सगळ्यांना इथले नियम माहीत नाही, प्रत्येक ठिकाणचे नियम वेगळे असतात. आम्ही भरपूर ठिकाणी जेवलो. पहिल्यांदा तुम्ही जर भाषेत सहनशीलता ठेवली, अन्नात भयंकर चविष्टता वाटेल आम्हाला. पण
मावशी, या ठिकाणचं देवस्थान ट्रस्ट येणाऱ्या भक्तांचं प्रचंड काळजी घेत असतं. तुम्हाला जो काही त्रास झाला असेल त्या संदर्भामध्ये देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मी एक बातमीदार म्हणूनही स्वारी म्हणतो. कसं पाहता याकडे आणि याकडची व्यवस्था कशी आहे, आपण काय सांगाल?
नाही, याबद्दलच माझी तक्रार आहे, बाकी काही नाही. आम्ही भरपूर वेळ आलो, पण यावेळेस मला बदल वाटला. आम्ही मला अभिप्राय लिहायचा होता, मी शोधत होते, पण मग नंतर कळलं की इथे मिळेल.
निश्चितच तुम्हाला तुमचा अभिप्राय लिहिता येईल. या ठिकाणी देवस्थान ट्रस्टचं ऑफिस आहे, परंतु तुम्ही समजून घेऊ शकता या ठिकाणी शेकडो लोक जेवायला येतात. प्रत्येकाशीच नम्रच बोललं पाहिजे. हे जरी खरं असलं तरी तो एक कर्मचारी आहे, त्यालाही त्रास होतोय, आपणही समजून घ्यायला हवं. या ठिकाणी जे जेवण मिळतंय याविषयी आपण काय सांगाल?
हो, जेवणाविषयी तर चांगलंच आहे, परंतु आधी असं मिळाल्यानंतर ना जेवणात रुची नाही लागत.
तुम्ही तुमचं मत मांडलं, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. हे गणराया या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना सुबुद्धी दे. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे कर्मचारी आहे त्यांच्याकडनंही ह्या भक्तांची सेवा चांगल्या पद्धतीनं घडू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी कामकाज करतंय ते अतिशय शिस्तप्रिय आहे. आपल्या कर्मचाऱ्याकडनं कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही, आपला भक्त दुखावला जाणार नाही, अशीच काळजी घेत आहे, घेणार आहे. मावशींना जो काही थोडाफार त्रास झालेला आहे याबद्दल आपण निश्चित खेद व्यक्त करूया. आपण इतरही भक्तांना विचारणार आहोत काय वाटतं त्यांना. मित्रा, या ठिकाणी तू जेवलास, काय वाटतं तुला?
माझं नाव सतीश पाटील आहे. आम्हाला ह्या ट्रस्टबद्दल, ह्या गावाबद्दल खूप काही माहिती होती. एकदम प्राचीन काळचं मंदिर आहे, ज्या गणेशाचं आपण सगळ्यात आधी पूजन करतो अशा गणेशाचं दर्शन अवश्य घ्यायला पाहिजे. आणि इथे जे सेवक आहेत, जे सांप्रदायिक जे लोक आहेत, मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. का? कारण की आज परिस्थिती अशी आहे, पंचवीस रुपये जर तुम्ही बाहेर गेले तर तुम्हाला वडापावसुद्धा मिळणार नाही मुंबईसारख्या शहरामध्ये, अशी आज कंडिशन आहे. परंतु इथं आल्यामुळे एक मनाला आगळं वेगळं समाधान भेटलं आणि एक मनाला इतका आनंद वाटला. तर मी इतर भक्तगणांना इथेच एक आवाहन करू इच्छितो की तुम्ही या इथं जे महाप्रसाद वगैरे देत्या त्या त्यांचं व्यवस्थापन, त्यांचा त्यांच्यात जे काम करण्याची क्षमता आहे, परत साफसुथरीपणा आपण जे म्हणतो काही ठिकाणी गेल्यावर आपल्याला साफसुथरीपणा दिसत नाही आणि त्यामुळे आपल्याला जेवण वगैरे व्यवस्थित करता येत नाही. परंतु इथं आल्यानंतर माझ्या मनाला आगळं वेगळं आनंद वाटला आणि मनापासून त्यांची परत परत पुन्हा मी त्यांचे आभार व्यक्त करतो की इथं आल्यानंतर मला कचरासुद्धा माझ्या पायाला लागला नाही.
हे गणराया, येणाऱ्या भक्तांना सुबुद्धी दे, त्यांचं कल्याण कर. त्याचबरोबर या ठिकाणी कमी दरामध्ये जेवण देणाऱ्या ह्या देवस्थान ट्रस्टलाही दीर्घायुष्य लाभू दे, त्यांच्याकडनं अशाच पद्धतीची सेवा सुरू राहू दे.
या ठिकाणी सकाळी साडेदहा वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत जेवण चालू असतो. त्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून तर स साडेदहा वाजेपर्यंत जेवण चालू असतं. तर रोजचे तरी पाचशे एक लोक जेवतात सकाळ संध्याकाळ. तर चतुर्थीला हजार दीड हजार लोक जेवायला येतात. तर चतुर्थी दिवशी भरपूर गर्दी असते. आपल्याकडं जेवणाचं ताट एक ताट पंचवीस रुपयाला मिळतं. त्याच्यामध्ये खोबऱ्याची चटणी असते, स्वीट म्हणून आपण शिरा देतो, पुरी असती, एक पातळ भाजी असती, डाळ भात असतो. लोकांना आपण जेवण पोट भरून देत असतो. श्रींचा प्रसाद म्हणून शिरा आपण देतो एक वेळेस.
विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट येणाऱ्या भाविकांच्या सुखसुविधांसाठी विशेष असे प्रयत्न या ठिकाणी सातत्याने करत आहे. त्याच्यामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी मुक्कामाची सोय, ही राहण्याची सोय जी आहे ती अतिशय कमी शुल्कामध्ये मिळावी असा सतत देवस्थानचा प्रयत्न आहे. त्यासाठी देवस्थान ट्रस्टने या ठिकाणी चार भक्तभवन या ठिकाणी बांधलेले आहेत आणि त्या अहोरात्र भाविकांसाठी या ठिकाणी राहण्यासाठी उपलब्ध होऊ शकतात. त्याच्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी जो राहण्याची सोय जी आहे ती अल्प खर्चामध्ये होऊन या ठिकाणी भाविकांना महाप्रसाद जेवण अतिशय स्वस्त मिळावं यासाठी सतत देवस्थान ट्रस्टचा प्रयत्न आहे. त्यासाठी या ठिकाणी महाप्रसाद योजना सुरू केलेली आहे आणि यामध्ये डाळ भात पुरी भाजी असा मेनू भाविकांना सकाळ आणि संध्याकाळ या सत्रामध्ये दिला जातो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या ठिकाणी विशेष असा प्रसाद खिचडी वाटप केलं जातं आणि या ठिकाणी भाविकांची जी काही तक्रार असेल महाप्रसादाबाबत तर ती आपण त्या भाविकांच्या अभिप्रायाद्वारे, त्यांच्या फोन नंबरद्वारे, प्रत्यक्ष भेटीद्वारे त्यांच्या शंकांचं निरसन केलं जातं आणि अशा पद्धतीने देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी भाविकांची अहोरात्र सेवा करण्याचा सतत प्रयत्न करत आहे. आम्हाला ह्या भाविकांची जी सेवा आहे ती अतिशय मनापासून हे विश्वस्त मंडळ कर्मचारी वर्ग आम्ही या ठिकाणी ही सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट सतत प्रयत्नशील आहे.
माझ्यासोबत दुसरे एक भक्त आहेत, आपण त्यांना विचारूयात या ठिकाणी जी मिळते ती सेवा, या ठिकाणी जो महाप्रसाद मिळतो याविषयी त्यांना काय वाटतंय. दादा, काय सांगाल आपण?
अतिउत्तम सेवा आहे, अतिउत्तम प्रसाद आहे, त्यात काही शंका नाही आहे.
तुम्ही कुठून आलात?
सिन्नर, नाशिक.
या ठिकाणी तुम्ही दर्शन घेतले, तुम्हाला कसं वाटतंय?
सगळी सुविधा एकदम व्यवस्थित आहे, साफसफाई आहे, काही कुठं घाण नाही आहे, एकदम स्वच्छता आहे, निर्मळ आहे.
तुम्ही या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना काय आव्हान कराल, तुम्हाला काय वाटलंय, काय सांगाल?
आलेच पाहिजे भक्तगण देवस्थानावर आणि महाप्रसाद हा घेतलाच पाहिजे. एकदम योग्य महाप्रसाद आहे, कमी दरात आहे आणि पोटभर आहे.
अगदी पंचवीस रुपयामध्ये पोटभर जेवण मिळतोय. कसं पाहता याकडे आणि काय सांगाल?
तशी तर आम्ही मिसळ मस्त पन्नास रुपयात खाल्ली, त्यात काय आमचं पोट भरलं नाही, पण इथं येऊन आमचं पोट भरलं, एक समाधान व्यक्त झालं, मनाला शांती भेटली, आनंद वाटला.
निश्चितच या देवस्थान ट्रस्टचं कार्य अतिशय चांगलं आहे. राज्यामधून या ठिकाणी हजारो भाविक नेहमी येत असतात. चतुर्थीच्या वेळेसही लाखो भाविक येतात. प्रत्येक भाविकांची काळजी हे देवस्थान ट्रस्ट घेत असते. भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीनं भाविक भक्तांची काळजी ही देवस्थान ट्रस्ट घेत राहील. सुरेश वाणी, आपला आवाज, ओझर.